भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी सर्वात मोठी गणेश चतुर्थी मानली जाते. या दिवशी लोक घरी गणपती बाप्पाची स्थापना करतात आणि भक्तिभावाने त्यांची पूजा करतात. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला पार्थिव गणपती पूजन करण्याची प्राचीन परंपरा आहे. यंदा शुक्रवारी दहा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी संपूर्ण देशभरात गणेश चतुर्थी साजरी केली जाईल. तर जाणून घेऊ शुभ मुहूर्त. भाद्रपद चतुर्थी प्रारंभ होणार आहे गुरुवारी नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी बारा वाजून सतरा मिनिटाला. तर भाद्रपद चतुर्थी समाप्ती आहे शुक्रवारी दहा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी नऊ वाजून सत्तावन्न मिनिटाला. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मांडण्याची पद्धत असल्यामुळे शुक्रवार दहा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी गणेश चतुर्थी साजरी केली जाईल. जाणून घेऊ स्थापनाचे शुभ मुहूर्त. रवि योग सकाळी सहा वाजून एक मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत. अमृतकाळ सकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून तीस मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून वीस मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी एक वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते दोन वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत. संधी प्रकाश मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटापासून ते सहा वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. मध्यान्ह गणेश पूजा मुहूर्त सकाळी अकरा वाजून तीन मिनिटापासून ते दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटापर्यंत. या प्रकारे करावी गणपतीची स्थापना. श्री गणेशाला आनंदाने व विधिवत घरात घेऊन यावे. गणेशाच्या आगमनापूर्वी घर आणि दरवाजे सजवावे आणि जिथे गणपतीची स्थापना करायची असेल ती जागा स्वच्छ करून पूजेसाठी तयार करावी. गणपती आणण्यापूर्वी जाण्यासाठी नवीन वस्त्र धारण करावे. डोक्यावर टोपी किंवा साफा घालावा. पितळ किंवा चांदीचा ताम्हण सोबत न्यावा. लाकडीचा पाट देखील सोबत घेऊन जाऊ शकता. त्यावर गणेशाची मूर्ती विराजित करून घरात प्रवेश करावा. सोबत घंटा किंवा इतर वाद्ययंत्र नेऊन जावे. बाजारात गणपती घेताना मोलभाव करू नये. त्यांना आमंत्रित करून दक्षिणा द्यावी. नंतर गणपतीची मूर्ती वाजत गाजत आणावी आणि घरात प्रवेश करण्यापूर्वी दारावर आरती ओवाळावी, मंगल गीत गावे, तसेच मंत्राचे उच्चारण करावे.
यानंतर गणपतीची मूर्ती स्थापित करण्यापूर्वी ईशान कोपरा स्वच्छ करून कुंकाने स्वस्तिक तयार करावे आणि हळदीने त्याच्यावर चार टिपके काढावे. नंतर अक्षता ठेवून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. त्यावर लाल, पिवळा किंवा केशरी रंगाचं आसन घालावं. त्याला चारी बाजूनी फुलं आणि कंब्याची पानांनी सजवावं आणि पाटासमोर रांगोळी काढावी. तांब्याचा कळस पाणी भरून ठेवावा आणि त्यावर नारळ ठेवावं. जवळपास सुवासिक उदबत्ती, आरतीची थाळ, आरती पुस्तक, प्रसाद सर्व वस्तू ठेवून घ्यावे. आता कुटुंबातील सदस्यांनी एकत्र येऊन ओम गण गणपते नमःचा उच्चारण करत मूर्तीला पाटावर विराजित करावं. विधिपूर्वक पूजा करावी, आरती करावी आणि प्रसाद वितरित करावा.